मित्रांनो, आज आपण चाललो आहोत चिपळूण येथे, कारण आपल्याला एका साखरपुड्यामध्ये लाईव्ह पेंटिंग करण्याची संधी मिळाली आहे. तर आपण थेट पोहोचलो चिपळूण येथील हॉटेल पुष्कर गार्डन येथे, जेथे हा साखरपुडा आहे. तर इतक्या सुंदर वातावरणामध्ये हे हॉटेल पाहून खूप छान वाटलं आणि आमचं सुरुवातीला स्वागत केलं तर ते वरुण राजाने. तर आपली वधूवराची भेट झाली, साखरपुड्याचा कार्यक्रम सुरू झाला आणि आपण वधूवराचं लाईव्ह पेंटिंग करायला सुरुवात केली. तर आपल्याला ह्या पेंटिंगची ऑर्डर इंस्टाग्रामवरून आली होती. सो मित्रांनो, तुम्हाला जर अशा पद्धतीमधील पोर्ट्रेट करून हवे असतील तर तुम्ही मला डी एम करू शकता. संध्याकाळी आपण पाच वाजता पेंटिंगला सुरुवात केली आणि एक दोन तासामध्ये आपण हे पेंटिंग करून पूर्ण केलं. दरम्यान साखरपुड्याला आलेली सर्व माणसं आपण साकारत असलेलं पेंटिंग पाहायला येत होते आणि खूप छान छान कमेंट करत होते. तर आपलं जसं पेंटिंग करून पूर्ण झालं तसं आपण हे पेंटिंग वधूवराला दाखवलं आणि त्यांच्या देखील चेहऱ्यावर आनंद निर्माण झाला आणि त्यांना आपण साकारलेलं पेंटिंग खूप छान वाटलं.